मालेगाव तालुक्यामध्ये 3 वर्षांच्या मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे आणि अत्याचार करून चिमुकलीचा दगडाने ठेचून खून सुद्धा केला गेला आहे. मालेगाव तालुक्यामधील डोंगराळे गावामधील हृदयद्रावक घटना समोर आलेली आहे. नराधम आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे आणि मुलीच्या मृत्यू प्रकरणामध्ये ग्रामस्थ सध्या आक्रमक झालेले आहेत आणि या ग्रामस्थांनी आक्रमक होऊन महामार्ग सुद्धा रोखलाय. बातमी पाहतोय nashikच्या मालेगावमधून आणि या संदर्भात आणखी माहिती घेत आमचे प्रतिनिधी प्रदीप पाटील आपल्यासोबत आहेत. प्रदीप, आरोपीला तर अटक करण्यात आलेली आहे, त्याचा शोध होईल, तपास होईल, चौकशी होईल, मात्र दुसरीकडे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांनी महामार्ग रोखला असं दिसतंय.
नक्कीच श्रद्धा, ही जी घटना आहे ही अतिशय संतापजनक आहे व डोंगराळ जे ग्रामस्थ आहेत, संपूर्ण गाव जे हे रस्त्यावर उतरलेलं आहे व त्यांनी जो रस्ता रोको केलेला आहे व आरोपीला अटकही करण्यात आलेली आहे व जे ग्रामस्थ आहे त्यांचं म्हणणे आहे की आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
प्रदीप, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. बातमी पाहत होतो nashikमधून. नराधम आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. मालेगावमध्ये 3 वर्षांच्या मुलीवर अत्याचार करण्यात आलेले आहेत आणि अत्याचार करून चिमुकलीचा दगडाने ठेचून खूनही करण्यात आला आहे आणि याच पार्श्वभूमीवर ग्रामस्थ बरेच आक्रमक झालेले आहेत. सगळा गाव एकवटल्याचं पाहायला मिळत आहे. महामार्ग रोखून धरला या ग्रामस्थांनी.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या छोट्या गावात 3 वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष प्रकार झाला. अशा घटना ऐकल्यावर काळीज पिळवटून निघतं. सकाळपर्यंत खेळणारी, दुडूदुडू धावणारी, हसणारी ती लहानगी दुपारी सापडेना म्हणून घरच्यांनी शोध सुरू केला. गावभर शोध घेतल्यानंतर ती गंभीर अवस्थेत आढळली आणि नंतर मृत्यू झाल्याचं संपलं आणि होत्याचं नव्हतं झालं. प्राथमिक तपासात असं समोर आलंय की गावातीलच एक 24 वर्षाचा तरुण, ज्याचं पूर्वी साधारण 1 महिन्यापूर्वी मुलीच्या वडिलांशी भांडण झालेलं आणि म्हणून त्याने त्या निरागस बाळावर अशा असुरी पद्धतीने राग काढला, तिच्यावर अत्याचार करून नंतर तिचा जीव घेतला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत अर्ध्या तासात त्या हरामखोर विजय खैरनारला अटक केली आहे. अशा राक्षसी मनोवृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही. आम्ही पीडित कुटुंबासोबत खंबीरपणे उभे आहोत. या प्रकरणात त्या चिमुकलीला न्याय मिळावा म्हणून देवाभाऊंच्या नेतृत्वात सरकार सर्वतोपरी मदत करणार आहे. पीडित कुटुंबियांना चांगल्यात चांगला वकील देऊन फास्टट्रॅकवर केस चालवली जाईल आणि त्या हरामखोराला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे आणि तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. मला हेच सांगायचंय, समाजात असे वावरणारे विकृत लांडगे यांना ठेचायची आता वेळ आलेली आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही, आपण सगळ्यांनी हातात हात घालून ही विकृती संपवायला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या मामांची मुलगी होती ती 3.5 वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही.
माझी भाची होती ती, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. तिचं वय पण काही नव्हतं, फक्त 3.5 वर्षाची होती. तो जो कोणी पण असेल त्याला फक्त फाशी व्हायला पाहिजे आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बस.
आम्ही तोपर्यंत अंत्यविधीच करणार नाही.
आम्ही तोपर्यंत त्याची अंत्यविधीच करणार नाही, बस.
दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे, आमच्या नातेवर. डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी, त्याला फाशी. 3.5 वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्या समोर द्या, बस. लगेच पाहिजे आम्हाला न्याय.